तर या मंडळामध्ये बऱ्याच पक्षांनी, पक्षाच्या पुढाऱ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली. काही वेळापूर्वीच भाजपचे काही पदाधिकारी येऊन गेले. आता सोबत आपल्या शिवसेना ठाकरे गटाचे आपल्यासोबत माजी नगरसेवक बाळा सुद्धा आहेत.
खरं तर हिंदू सण हे साजरे व्हायला पाहिजेत आणि अतिशय उत्साहामध्ये सगळी तरुण मंडळी, युवा मंडळी सगळे करतात. जोगेश्वरी ही संस्कृतीची एक खाण आहे असं म्हटलं, सांस्कृतिक नगरी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जोगेश्वरीमध्ये सगळ्याच प्रकारचे मध्ये खेळ असतील, उत्सव असतील, सण असतील, हे अति उत्साहामध्ये साजरा होतात. या ठिकाणी विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून माघी गणेश जयंतीचा उत्सव साजरा होतो आहे आणि त्या ठिक निमित्ताने विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने गणपती चरणी, बाप्पाच्या चरणी सगळ्यांच्या भावना आहेत आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर भक्तगण याचा लाभ घेतात, बाप्पाचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात आणि मला वाटतं हा नवसाला पावणारा गणपती आहे. त्याच्यामुळे अतिशय यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भाविकांचा या ठिकाणी मिळाला आहे. मी या मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हा उत्सव साजरा करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जाधव चाळ किंवा श्यामनगरमधील सगळ्या रहिवाशांना चांगलं सुख, शांती, आनंद मिळो आणि असेच उत्सव हिंदू संस्कृती जागृत राहण्यासाठी यांना बळ मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
आम्ही आम्हाला साहेबांचा एवढा सपोर्ट आहे की आम्ही म्हणजे मंडप बांधतो, कुठली परमिशन नाही घेत, फक्त साहेबांकडे जातो, साहेब हे असं असं केलेलं आहे, साहेब बोलतात हा मी बघून घेतो बस. आणि आमचं हे दुसरं वर्ष पण असंच साहेबांनी आमचं म- मदत केली आणि आम्हाला पार पाडलं. पहिल्या वर्षी पण साहेबांनी असंच केलं, आम्हाला मदत, चांगली मदत केली. साहेबांचं मेन म्हणजे कसं असतं की तुम्ही व्यवस्थित करा, कुठलं गालबोट लागलं नाही पाहिजे आणि हे जे सण करतायत ते तुम्ही कंटिन्यू करा. आणि आम्ही साहेबांना वचन दिलेलं आहे की आम्ही हे सण आम्ही कंटिन्यू करणार, आम्ही तुमची मान प्रतिष्ठा कुठे हे करणार नाही.
सर्वप्रथम माघी गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना खरोखर जेवढे धन्यवाद द्यावे आणि शुभेच्छा तेवढ्या त्या कमी आहेत. दुसरंच वर्ष आहे ते विघ्नहर्ता प्रतिष्ठानचं आणि एवढं सुंदर आयोजन नियोजन या गणपतीचं केलं आहे, या उत्सवाचं. आणि माघी गणेश जयंती ही दिवसेंदिवस जास्त ठिकाणी साजरा केला जातो आहे. आता ते जाणवतं आहे की घरामध्ये पण गणपतीचं पूजन करतात लोकं आणि एक चांगलं हिंदू संस्कृती वाढते आहे. आणि ह्याच ह्या उत्सवामध्ये जास्त तरुण वर्ग दिसतो. लाईनीमध्ये जरी बघितलात तुम्ही तरी मी आता इथून तेच बघत होतो, तर तरुण तरुणी लाईनीमध्ये जास्त उभे आहेत आणि हे सगळ्यात हिंदू सणासाठी किंवा हिंदू संस्कृतीसाठी चांगली गोष्ट आहे. आणि हे मंडळ शिस्तप्रिय आहे. दुसऱ्यांना हे लोकं शिस्तीने हे करायला सांगतात, स्वतः तर पाहतातच. आणि श्यामनगर आणि या जोगेश्वरीतील एक शान आहे आणि हे सर्वांना मी खरोखरच धन्यवाद देतो की एक चांगला उत्सव लोकांच्या प्रतिमेस म्हणजे लोकांच्या नजरेत चांगलं असं का मुलं काहीतरी चांगलं करतात आहे असं दिसते आणि त्यांनी असंच वर्षानुवर्ष हा उत्सव साजरा करावा, दिवसेंदिवस याची लोकप्रियता वाढेल. पुन्हा एकदा या सर्व मंडळातील सदस्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामॅन इम्रान साहेब, संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.